जी, दिलीप वळसे पाटीलजी, हसन मुश्रीफजी, धनंजय मुंडेजी, अनिल भाईदास पाटीलजी, संजय बनसोडेजी, शिवाजीराव आढळराव पाटीलजी, बाबा सिद्दीकीजी, मुश्ताकभाई अंतुलेजी, रुपालीताई चाकणकर, आदितीताई तटकरे, समीर भुजबळ, देवीदासजी पिंगळे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शिवाजीराव गर्जे, सूरज चव्हाण, सुनील मगरे, कल्याण आखाडे, प्रशांत कदम, सर्व विधिमंडळातील माझे उपस्थित असणारे सन्माननीय सहकारी, तसंच उपस्थित असणारे सर्व आजी माजी खासदार, आमदार, सर्व सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व माझ्या महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आलेले तिथले अध्यक्ष, तिथले जिल्हा कार्याध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मी देखील सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचं वर्धापन दिनाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्ष वर्धापन दिनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या तमाम कार्यकर्त्यांना, हितचिंतक बंधू भगिनींना, माझ्या तरुण मित्रांना पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं मी आजच्या दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देखील देतो. मित्रांनो, नेहमीच मी भाषणामध्ये सांगत असतो, काळ वेळ कुणाकरता थांबत नसते आणि तशा पद्धतीनं बघता बघता पंचवीस वर्ष झाली. थोडासा त्या आठवणींना उजाळा देण्याचं काम तटकरे साहेबांनी, भुजबळ साहेबांनी, बाकीच्या देखील प्रफुल्ल पटेल साहेबांनी, इतर मान्यवरांनी केलं. मी आल्यापासून बऱ्याच जणांची भाषणं फार बारकाईनं ऐकत होतो आणि माझ्याही समोर, कारण मी पण त्याच्यातला एक घटक आहे, एक साक्षीदार आहे. मित्रांनो, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना का झाली? त्यावेळेस एकत्र काँग्रेसमध्ये एक चर्चा सुरू झाली. राम प्रधानांना पराभूत व्हावं लागलं राज्यसभेमध्ये. दिलीपराव वळसे पाटील साहेबांना ते सगळं आठवत असेल. आणि त्याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आत्ताच्या असणाऱ्या अनेक आमदारांना त्यावेळेसच्या काँग्रेसच्या खूप त्रास सहन करावा लागला आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी वाढत गेल्या आणि नंतर अशी चर्चा व्हायला लागली की आपण काँग्रेस पक्षामध्ये राहिलो तर आपल्याला आपल्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना खासदारकीची, आमदारकीची तिकीटं देखील मिळणार नाही आणि मग कसं पुढे जायचं, कसं कार्यकर्त्यांना आधार द्यायचा.
कसं सहकारी मित्रांना विश्वास द्यायचा आणि त्याच्यातून बरीच चर्चा झाली आणि तो परकीय मुद्दा सोनिया गांधी या परकीय आहेत अशा प्रकारचा पुढे आणला आणि त्याच्यातून माननीय पवार साहेबांनी, संगमाजींनी, तारिक अनवर साहेबांनी ह्या सगळ्यांनी मिळून अनेकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या बाबतीतली स्थापना केली. मित्रांनो, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना होत असताना मला आठवतंय की एकंदरीतच ह्या सगळ्या संदर्भामध्ये अनेकांनी, म्हणजे भुजबळ साहेबांनी तर त्यावेळेस पायाला भिंगरी बांधल्यासारखं महाराष्ट्रामध्ये ते फिरत होते, एक मुलूक मैदानी तोफ, कारण तेव्हा भाजप शिवसेनेचं सरकार होतं. बऱ्याचदा त्यावेळेसच्या विरोधी सत्ताधारी पक्षाच्या प्रमुखांना बोलण्याच्या करता सगळेजण कचरायचे, परंतु त्याचा कुठलाही मुलाहिजा मनामध्ये न ठेवता भुजबळ साहेबांनी अतिशय आक्रमकपणे संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी पिंजून काढला आणि त्याच्याबरोबर
तर अजितदादा पवार हे सांगत होते आज की मी पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त स्टेजवर मंचावर जनतेसमोर आपले मत मांडत आहे, कारण की जे आपले मंत्री निवडून आलेत आणि सगळे आपले जे खासदार खासदार असतील, आमदार असतील, आपल्या पक्षाचे सर्वच नेते हे आपल्या का कारकिर्दीमध्ये चांगलेच आपले काम करत असल्यामुळे त्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि अशाच प्रकारे राहील. अशा प्रकारे ते आपल्या खासदारांचं कौतुक करत त्यांनी आपले शब्द मांडत त्यांनी आपली अपेक्षा निअपेक्षा आणि शरदजी चंद्र पवार यांच्याबद्दल बोलत आपले मत मांडले आणि त्यांचे भाषण संपवले. अशा प्रकारे त्यांनी आपले मत मांडले आणि आणि यासमोर बी आपण जनतेच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांच्या कामासाठी आपण लढू असे त्यांनी आश्वासन देत त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि अशा प्रकारे ते बोलत होते. यात कोणचंही कमी नाही.
नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो. एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावणारे दिवंगत संगमाजी असतील किंवा इतर पण मान्यवर असतील, माझ्या माहितीप्रमाणे प्रफुल्लभाई आत्ता तारीखांवर निवडून आलेले आले म्हणून काल मला सांगितलं, काल तालिकांवर निवडून आले, मला दिल्लीमध्ये सांगितलं कोणीतरी, हा कटिहारमधनं, ते आज दुसऱ्या पक्षात आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात. तारीख आपल्या संगमाजींचा पण मुलगा हा पण मुख्यमंत्री आहे मेघालयाचा, आणि मी आपला सगळ्यांचा फायनान्स मिनिस्टर या नात्याने ज्यावेळेस अर्थ मंत्रालयामध्ये आम्हाला जीएसटी कमिशन ह्याच्याबद्दल बसावं लागतं, जीएसटीच्या वेगवेगळ्या चर्चेच्या संदर्भामध्ये, त्यावेळेस माझी अनेकदा त्यांची भेट होत असते आणि अतिशय मनमिळावू अशा पद्धतीनं गप्पा ते त्या ठिकाणी मारत असतात. परंतु त्याच्यात अनेक नवीन कार्यकर्ते आपण जवळ केले, नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली. जुने मी आत्ता उल्लेख केला त्याच्यातले काही आपल्याबरोबर राहिलेले नाही आहेत, परंतु इथून पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीनं आपल्याला सगळ्यांना पुढे त्या ठिकाणी काम करायचं आहे. मित्रांनो, पंचवीस वर्षापूर्वी सोनिया गांधींच्या विदेशी असण्याच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाची फारकत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. खरं मला त्यावेळेस वाटत होतं की ज्या पद्धतीनं हा महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम भुजबळ साहेबांनी प्रांताध्यक्ष या नात्याने केलं, इतर मान्यवरांनी केलं आणि त्याच्यातून निश्चितपणे आपल्या जास्त जागा येतील. पण तेव्हा काँग्रेसला नेतृत्व महाराष्ट्रात नसताना पण काँग्रेसच्या पंच्याहत्तर जागा आल्या आणि आपल्या फक्त अठ्ठावन्न जागा आल्या. आपल्याला वेळ पण कमी मिळाला. त्याच्यामध्ये मुदतपूर्व सहा महिने निवडणुका आधी घेण्याचा निर्णय हा त्यावेळेस मुंडे साहेबांनी, राणे साहेबांनी त्या बाबतीमध्ये घेतला, प्रमोद महाजन साहेबांनी, आणि त्याच्यातनं आपल्याला थोडा अजून वेळ मिळाला असता आणि रेग्युलर निवडणुका झाल्या असत्या तर वेगळे चित्र पाहायला मिळालं असतं. परंतु हे काढून चालत नसतं, असं झालं असतं तर तसं झालं असतं. जे झालं झालं गेलं गंगेला मिळालं. आणि ह्याच्यातून महाराष्ट्र, बिहार, गुजरात, अरुणाचल प्रदेश, गोवा, मेघालय अशा अनेक राज्यात आपल्या पक्षाचा विस्तार त्या ठिकाणी झाला आणि अनेक पक्षामध्ये, अनेक राज्यामध्ये आपल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री झाले, काही ठिकाणी मंत्री झाले, काही ठिकाणी आमदार देखील झाले. हे देखील आपल्याला विसरता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढावा या नात्याने घेतलेले कष्ट आणि त्यांना बाकीच्या सगळ्यांनी दिलेलं मनापासूनचं सहकार्य, त्यामुळं पक्षाचा विस्तार वाढला. पक्ष सर्व दूरपर्यंत आपला पोहोचवायचं काम त्या ठिकाणी झालं. आणि त्याच्यातून आता इथं बसलेले प्रफुल्लभाई असतील, दिलीपराव असतील, आमचे सुनील तटकरे असतील, हसन हसन मुश्रीफ साहेब असतील, या सगळ्यांनीच आपापल्या परीनं योगदान देत हा पक्ष वाढवण्याचं काम केलं. आज नवीन देखील ज्याचा उल्लेख धनंजयनी आपल्या भाषणामध्ये केला, बारा वर्षापूर्वी तो पक्षाशी बांधला गेला, जोडला गेला आणि त्यानं देखील त्या काळापासून एक चांगल्या पद्धतीचं काम करून मग आदिती असेल, संजय बनसोडे असतील, अरुण आमचे अनिल भाईदास असतील, बऱ्याच जणांचे उल्लेख करता येतील. या सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले, आमदारांनी प्रयत्न केले आणि इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. मित्रांनो, एकंदरीतच काम करत असताना अनेक महत्वाचे निर्णय आपण घेतले. डान्सबार बंदीचा निर्णय असेल, त्याच्या संदर्भात गुटखा बंदीचा निर्णय असेल, त्याच्यामध्ये आईचं नाव पाल्याच्या नावामध्ये लावण्याच्या संदर्भातला महत्वाचा निर्णय असेल, इथल्या मान्यवरांना आठवत असेल, पहिलं तर आपल्या तेहतीस टक्के जागा महिलांना होत्या, परंतु नंतर आपण पन्नास टक्के जागा महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देण्याचा एक महत्वाचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी देखील आपण सरकारमध्ये असताना त्या बाबतीमध्ये केली. आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बळीराजासोबत जोडलेला पक्ष, शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाची ओळख. मग युवक असेल, महिला असेल, आमचे मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, आदिवासी असतील, भटके विमुक्त अशा सर्व समाज घटकांना सोबत आपला पक्ष कायम जोडून राहिलेला आहे. पक्षाने कायमच पक्षाच्या संघटनेमध्ये आणि सरकारमध्ये देखील या सर्व घटकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. एक वर्ष अकरा महिन्यापूर्वी जो निर्णय घेतला तेव्हाही आपल्याला नऊ जागा मिळाल्या, परंतु त्याच्यातनं पण समाजातल्या जास्तीत जास्त.
तर मंडळी, आज घेऊन आलेलो आहे अजितदादा पवार यांची बातमी आणि वर्ष दिन वर्षपात पण दिन साजरा करताना ज्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत असल्या त्याचे नेत्यांशी मी आमंत्रित करतो आणि ते असे सांगत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आपल्या मार्गदर्श मार्गदर्शन करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा एकच वादा अजितदादा अशी बडी अशा घोषणा करत त्यांनी स्पीचला सुरुवात केली. अजितदादा यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आज मार्गदर्शन करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो किंवा नसो, काँग्रेस पक्षाचा एकच वादा असतो आणि स्पीच असे सुरुवात केली आणि अजितदादा यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्ष वर्धपालन दिनाच्या निमित्ताने उपस्थित असणारे माननीय प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरजी, छगन भुजबळजी, दिलीप वळसे पाटीलजी, हसन मुश्रीफजा, धनंजय मुंडेजी, नील दास पाटील यांना, संजय बनसोडेजी, शिवाजीराव आढळराव आढळराव पटेलजी, बाबा सिद्दीकजी, मुक्ताभाई, विविध जिल्ह्यातून आलेले तेथील अध्यक्ष, तेथे जिल्हा मित्र बंधू भगिनींना आणि माझ्या तरुण मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो असे देखील सुरुवातीलाच त्यांनी बोलत त्यांनी आपले भाषण चालू केले आणि आणि त्यांनी आपले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या आजच्या आणि अजितदादा पवार यांच्या अहमदनगर येथे पंचवीसाव्या वर्ष वर्धापन दिन साजरा होत आहे. राष्ट्रवादी रम्य रौप्य महोत्सवाची निर्व नवनिर्मित खासदार, आमदार, माजी आमदारांची उपस्थिती उपस्थिती असताना आहेत, राहणार आहेत. आणि दरम्यान आजच्या वर्ष वर्धापन दिन हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादीचे आठ खासदार निवडून आले, त्यामुळे असं सांगत अजितदादा पवार यांनी आपले मत मांडत रौप्य महोत्सव सोहळा आणि मान नागरिकांना मिळाला लोकसभा निवडणुकीत नगराला मिळाले वि विजयानंतर नगर शहरातील पहिले त्यांनी मेळावा या निमित्ताने होणार आहे आणि ते जन्मोत्सव आणि साजरा करण्यात आहे. आणि दहा जून एकोणीसशे नव्याण्णवपासून हा पक्ष स्थापन केलेला आहे, तरी दरवर्षी पक्षाचे वर्धापन दिन साजरा केला जातो असे त्यांनी सांगत त्यांनी असे मत मांडलेले आहे. अजितदादा पवार बोलत आहेत असं तुम्ही ऐकता व्हिडिओ पिक बघत आहे तरी बघ.